एखाद्या कारलाच आपलं घर बनवलं तर? आपल्या गाडीलाच घरपण देऊन आयुष्याची सेकंड इनिंग देश फिरण्यात घालवत आहेत नोएडाचे 62 वर्षीय अजय तोमर आणि 58 वर्षीय सुनीता तोमर. 2022मध्ये अजय यांच्या निवृत्तीनंतर हे जोडपं देशभर फिरू लागलं आणि तेही खूप कमी खर्चात. ते त्यांच्या गाडीतच जेवण करतात, आराम करतात आणि कधीतरी स्टे देखील करतात. आहे की नाही इंटरेस्टिंग? पण सुनीताच्या स्पायनल प्रॉब्लेममुळे तिला एक वर्ष बेडरेस्ट घ्यावी लागली. पण आज ती अजयबरोबर चक्क सलग 7 ते 8 तासांची रोड ट्रिप करत आहे. याआधीही त्यांनी प्रवास केला आहे, पण एवढं रंजक त्यांना कधीच वाटलं नाही. आज ते ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणची माणसं, त्यांच्या चालीरीती, संस्कृती याचा अनुभव घेतात. आपलं मन तरुण आहे तोपर्यंत आपण तरुण आहोत असं ते मानतात. जेनझीच्या या युगात हे तरुण जोडपं मागे नाही. घुमना फिरना या नावाने आपले अनुभव ते सोशल मीडियावर टाकत असतात. त्यांच्या या उत्साही आणि जिद्दीची अनेक जण प्रशंसा करतात. यांची ही गोष्ट ऐकून तुम्ही पण तुमचे रिटायरमेंट प्लॅन्स बदलले असतील ना? काय आहेत तुमचे रिटायरमेंट प्लॅन्स? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच अनोख्या गोष्टी बघण्यासाठी फॉलो करा the better India Marathi पेजला.